लोकसभेच्या निवडणुका नुकताच पार पडल्यात. महाराष्ट्रात मविआला यश मिळालं तर महायुतीची पिछेहाट झाली. लोकसभा संपत नाहीये तर काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका आहेत. लोकसभेचा ट्रेंड कायम राहिला तर विधानसभेला महायुतीला फटका बसण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या निवडणुकांआधी आपण गणित लोकसभेचं हे आपला विशेष कार्यक्रम पाहिला होता. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये मतांचं कसं गणित आहे हे आपण समजावून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पुणे शहर आणि पुण्यात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघांचा विचार करणार आहोत. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या पुण्याला मविआ टक्कर देऊ शकणार का हेच समजावून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल. गणित विधानसभेचं या आमच्या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. पुणे म्हटलं की भाजपचा बालेकिल्ला अशी त्याची ओळख करून दिली जाते. पुणे शहरात येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 4 विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत. एका विधानसभेत अजितदादांच्या राष्ट्रवादीचे तर एका विधानसभामध्ये काँग्रेसचा आमदार आहे. पुढे जाण्याआधी आपण आधी 2019चं काय चित्र होतं ते पाहूयात. आपण जर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर वडगाव शेरीमध्ये 2019ला राष्ट्रवादीचे sunil tingre हे निवडून आले होते. त्यांना 97,708 इतकी मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात भाजपच्या जगदीश मुळीक यांनी निवडणूक लढवली होती. त्यांना 92,752 इतकी मतं मिळाली होती. शिवाजीनगरमध्ये भाजपचे siddharth shirole निवडून आले होते. शिरोळेंना 58,603 इतकी मतं मिळाली होती. तर काँग्रेसच्या दत्ता बहिरट यांना 53,603 इतकी मतं मिळाली होती. कोथरूडमध्ये भाजपने chandrakant patil यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. chandrakant patil यांना 1,05,246 इतकी मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात मनसेचे किशोर शिंदे हे रिंगणात होते. किशोर शिंदे यांना 79,751 इतकी मतं मिळाली होती. पर्वतीमध्ये भाजपकडून madhuri misal रिंगणात होत्या. मिसाळ यांना 97,012 इतकी मतं होती. तर राष्ट्रवादीच्या अश्विनी कदम यांना 60,245 इतकी मतं मिळाली होती. पुणे कॅन्टोनमध्ये भाजपचे सुनील कांबळे विजय झाले होते. सुनील कांबळे यांना 52,160 इतकी मतं मिळाली. तर त्यांच्या विरोधात असलेल्या काँग्रेसच्या रमेश बागवे यांना 47,148 इतकी मतं मिळाली होती. आणि ज्याला कसबा पॅटर्न म्हणून ओळखलं जातं त्या कसब्यात पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे ravindra dhangekar हे विजयी झाले होते. धंगेकर यांना 73,309 इतकी मतं होती. तर भाजपच्या हेमंत रासने यांना 62,394 इतकी मतं मिळाली होती. तर 2019चं पुण्यातलं असं बलाबल होतं. 6पैकी 4 मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत. दुसरीकडे पुणे महानगरपालिका देखील भाजपच्या ताब्यात आहे. साहजिकच भाजपचा बालेकिल्ला म्हणून पुण्याला ओळखलं जातं. असं असलं तरी लोकसभा निवडणुकीनंतर चित्र आता बदललंय. त्यातच राष्ट्रवादी आणि शिवसेनेत 2 गट पडल्याने यंदा जागा वाटपांबाबत ते उमेदवारांपर्यंत रस्सीखेच होण्याची शक्यता आहे.
वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादीचे sunil tingre हे सध्या आमदार आहेत, ते अजितदादांसोबत आहेत. तर भाजपचे जगदीश मुळीक हे देखील इथून इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीत ही जागा कोणाला सुटते हा प्रश्न आहे. त्यातच राष्ट्रवादीचे बापूसाहेब पठारे हे देखील इथले दावेदार आहेत. त्यामुळे वडगाव शेरीमध्ये कलगीतुरा होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे शिवाजीनगरमध्ये भाजपचे siddharth shirole हे प्रबळ दावेदार आहेत. शिरोळेंचे वडील अनिल शिरोळे हे पुण्याचे खासदार राहिले आहेत. त्यात शिरोळेंचं काम चांगलं असल्याने त्यांचं पारडं इथं जड आहे. काँग्रेसने इथे प्रबळ उमेदवार दिल्यास इथे अटातटीची फाईट होऊ शकते. आपण जर कोथरूडचा विचार केला तर कोथरूडमध्ये भाजपमध्येच अनेक गट आहेत. मेधा कुलकर्णी आणि murlidhar mohol हे या जागेसाठी आग्रही होते, परंतु दोघेही खासदार झाल्याने ही जागा चंद्रकांत पाटलांसाठी आता मोकळी झाली आहे. मात्र chandrakant patil यांच्याबाबत अँटी इन्कम्बन्सी आहे, त्यामुळे भाजप त्यावर कसा तोडगा काढतं हे पाहावं लागेल. दुसरीकडे मविआकडे अद्याप या मतदारसंघात प्रबळ उमेदवार नाहीये, त्यामुळे मविआ कुठला उमेदवार देतं यावर इथली अनेक गणितं असणार आहेत. पर्वती हा भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. madhuri misal इथल्या लोकप्रिय आमदार आहेत. त्यातही ओबीसी मतांचं गणित या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं. त्यामुळे ही जागा मविआमध्ये कोणाला जाते आणि तो उमेदवार मिसाळांना कशी फाईट देतो हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे आपची इथे ताकद देखील आहे, त्यामुळे आपने दावा केला तर इथली लढाई आणखी रंजक होऊ शकते. पुणे कॅन्टोन्मेंट तसा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे, पण 2019च्या निवडणुकीत भाजपने तो काबीज केला. भाजपच्या सुनील कांबळेंबाबत अनेक तक्रारी आहेत. दुसरीकडे त्यांचा पोलिसांना अरेरावी करतानाचा एक व्हिडिओ देखील समोर आला होता. काँग्रेसमध्ये इथे अनेक इच्छुक आहेत. रमेश बागवे, शहराध्यक्ष अरविंद शिंदे हे देखील इथले दावेदार आहेत. त्यामुळे मविआने जोर लावला तर ही जागा ते मिळवू शकतात. आणि शेवटचा विचार करूयात कसब्याचा. कसबा हा तर भाजपचा बालेकिल्ला, पण धंगेकर पॅटर्नमुळे तो काँग्रेसकडे आलाय. लोकसभेमध्ये मात्र धंगेकरांना त्यांच्याच मतदारसंघात लीड घेता आला नाहीये. पण धंगेकर सातत्याने पुण्याच्या प्रश्नावर आवाज उठवत असल्याने त्यांचा दावा हा प्रबळ मानला जातोय. हेमंत रासनेंच्या पराभवानंतर भाजपला इथे तुल्यबळ उमेदवार द्यावा लागणार आहे. भाजपमध्ये महापालिकेतील सभागृह नेते गणेश बिडकर हे देखील इथले इच्छुक आहेत. त्यामुळे भाजप धंगेकरांच्या विरोधात कोणाला उभं करतं यावर इथलं गणित ठरणार आहे. तर एकंदर असं आहे पुण्यातल्या विधानसभा मतदारसंघांमधील गणित. तुम्हाला या सगळ्या मतदारसंघांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.